नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आणि आज आपण पाहणार आहोत काही बेसिक्स आणि फाईन आर्ट्सची N C E R T. तुम्हाला असं होतं का की कुठल्या युगानंतर कुठला युग आला, हा अश्मयुग कधी आला, त्यानंतर कुठल्या राजानंतर कोण आलं, याचा बाप, त्याचा मुलगा, याचा आजा, हे लक्षात ठेवता ठेवता जीव नकोसा झालाय का? मग हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. तर आपण पाहणार आहोत काही बेसिक आणि ही फाईन आर्ट्सची N C E R T. Basics कशासाठी, तर मी डायरेक्टली एन सी ई आर टीवर गेलो तर तुम्हाला गोष्टी ब्लर आउट होतील किंवा लक्षातही राहणार नाही. पण बेसिक जर आपण आधी पाहिलं आणि त्यानंतर गोष्टी कनेक्ट केल्या तर एन सी ई आर टी ही तुम्हाला सोपी जाणार आहे. त्यामुळे आधी बेसिक्स पाहूयात. त्यातही बेसिक्स कसं पाहणार आहोत, तर बेसिक्स एका गोष्टीच्या माध्यमातून पाहणार आहे की ही जी टाईमलाईन आहे ना, कशानंतर कुठला युग आला वगैरे वगैरे. त्यानंतर जे राजे लक्षात राहत नाही, आता राजे लक्षात का राहत नाही, कारण की हा याच्यानंतर हा आला, हा त्याचा मुलगा, हे तुम्हाला पहिल्यापासून सांगितलं गेलंय. पण त्यांच्या गोष्टी कधी कोणी तुम्हाला सांगितल्यात का? तर गोष्टी आणि इतर काही याच्या माध्यमातून आपण राजे आणि इतर त्यांच्याविषयी पाहणार आहोत. हे बघा, हे मॅप्सी आहेत, हे पण पाहणार आहोत. त्यानंतर हे झाल्यानंतर आपण फायनली काय पाहूयात, तर ही जी एन सी ई आर टी आहे, एक सेकंद द्या मला फक्त. Okay, N C E R T पण कशी बघणार, हा प्रश्न, हा हे प्रश्न मी बनवलेत, तर हे प्रश्न आणि त्याचं उत्तर जे असेल ते मग एन सी ई आर टीमध्ये किंवा एन सी ई आर टीचे महत्त्वाचे कन्सेप्ट आहेत त्या रिलेटेड असेल. आणि मग दोन मिनटं तुम्ही विचार करा आणि त्याचं उत्तर मग एक्सप्लेन करूयात, डायरेक्टली एन सी ई आर टीवर जाऊयात. जसं हा प्रश्न जर बघितला तुम्ही किंवा एलोराच्या केव्जविषयी, मग लगेच एलोराचा केव्जचा फोटो एन सी ई आर टीमध्ये काही महत्त्वाचा असेल तर असा फॉर्मॅट राहील आपल्या आजच्या लेक्चरचा. तर आता समजा मला टाईम मशीन मिळाली.
जिंदगी सवार दूं, एक नई बहार दूं, दुनिया ही बदल दूं, मैं तो प्यार सा चमत्कार हूँ.
आता समजायला काय जातंय तुम्हाला, मला समजा टाईम मशीन मिळाली आणि देव मला बोलला की सध्या माझ्याकडे कामाचं लय प्रेशर आहे, त्यामुळे भावा हे बघ, मला यावेळी तुझी गरज आहे, कारण तू एक महाज्ञानी महातेजस्वी अडाणी माणूस आहेस, त्यामुळे ही टाईम मशीन घे आणि तू वेळेत ज्याने ये जा करू शकशील आणि त्यातनं लोकांना मदत कर. फक्त लक्षात घे, लोकांच्या कामात इंटरफेअर नाही करायचा, फक्त लोकांना मदत करायची. मी पण म्हणलं देवाला ओके, आणि मग आपण निघालो. तर आता मी आधी लिस्ट काढून घेतली देवाकडनं, बाबा कुठल्या कुठल्या एजमध्ये जायचं आहे, तर त्यांनी सांगितलं की पॅलिओलिथिक, मेझोलिथिक, मायक्रोलिथिक आणि चाल्कोलिथिक.
हे वेगवेगळे एरा आहेत किंवा एजेस आहेत. तर सगळ्यात आधी आपण मस्तपैकी गेलो आणि सगळ्यात महत्त्वाचं काम केलं ते म्हणजे चिल मारत झोपलो. तर सगळ्यात आधी मी गेलो दहा हजार बी सी मध्ये, म्हणजे पॅल्कोलिथिक एजमध्ये, पॅलिओलिथिक एजमध्ये. तर म्हटलं की आत्ता नवीन नवीन आहे आणि देव म्हटला जास्त इंटरफेअर पण करू नको, ह्यांना लगेच कशाला काही शिकवायचं. मग मी एक काम केलं, मी त्यांना सध्या फक्त आग लावणं शिकवलं. बरं, मला तर असा काही एक्सपिरियन्स नव्हता. मग मी काय एक काम केलं, मी माझ्या आत्याला फोन केला आणि मग मी शिकवलं यांना आग लावणं. कारण की म्हणलं पोटालाच खायला नसेल तर यांना सगळ्यात आधी आग लावायला शिकू. त्यानंतर त्यावेळी काही गर्लफ्रेंड नावाचा प्राणी नव्हता, त्यामुळे फक्त प्राण्यांचंच डोमेस्टिकेशन केलं जायचं. ॲग्रिकल्चर म्हटलं आत्ताच नको शिकवायला, पण म्हटलं आपण तरी निवांत राहू म्हणून मी तीन काही साईट्स बनवल्या ज्यांना आजकालचे शास्त्रज्ञ पॅलिओलिथिक साईट्स म्हणतात. तर फक्त कट्ट्या करण्यासाठी भीमबेटका नावाचं साईट एम पीमध्ये बनवलं. त्यानंतर कुन्नूरमध्ये एक साईट बनवली. ह्या साईट ही सिक्युरिटी, बाई कोणी अटक केला मी मरून गेलो तो काय व्हायचं, कसं व्हायचं ह्या लाचार जनतेचं. मग मी कुन्नूर बनवलं. तर तुम्ही पाहू शकता हे भीमबेटकाचे काही पिक्चर्स आहेत गुहेवर चित्रित केलेले. आता शास्त्रज्ञ विचार करत बसलेत की हा कोण आहे बाबा हा मधला माणूस, तर त्यांना काय माहिती हा मीच आहे. मग कसा दिसतोय मी राजबिंडा, हे का नाही. तर पुढे जाऊयात. पॅलिओलिथिक हा एज संपला, त्यानंतर पुढे आला. त्याआधी एक पाहूयात फक्त, मी जे म्हटलं होतं की ॲनिमल्सचे रिमेन सापडले, तर भीमबेटकामध्ये ॲनिमलचे रिमेन सापडले. आता यांना काय वाटतंय की खरंच ॲनिमल्सचे कुठल्या तरी रिमेन सापडले, पण यांना काय माहिती मी मस्तपैकी परत एकदा टाईम मशीन काढली आणि डोरेमॉनची फॉर्च्युनर घेऊन परत वेळेत मागे गेलो आणि मला लागली होती भूक. मग मी घरून येता येता थोडं चिकन आणून गेलं. मग यांना ॲनिमलचे रिले रिमेन इथं बेलन व्हॅलीमध्ये भीमबेटकाच्या तिथे सापडले. पुढं सिक्युरिटीसाठी जे म्हटलं तर ती टेक्निक कशासाठी होती की कुर्नूलमध्ये बोन्सचे टूल सापडले. सो ह्या तीन बाकीच्या साईट तर नक्कीच महत्त्वाच्या आहेत, पण ह्या तीन साईट जास्त महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे हे सांगितलं. त्याशिवाय कम्युनिकेशन लँग्वेज होती का त्यावेळी, तर नाही. कम्युनिकेशन लँग्वेज नंतर मग पुढे डेव्हलप झाली. आता मधला जो काळ आहे हे लक्षात ठेवण्यासाठी पण सोपं आहे, मधला काळ म्हणून मिझोलिथिक एज. तर आता मी यांना थोडंसं अजून शिकवून दिलं, यांना टूल्स शिकवून दिले की हत्यारं बनवायची. कळलं, एका दिवशी हत्ती येऊन गेला आणि लोक घाबरून पळाले, मी मरायचो ना मधल्यामध्ये. मग यांना थोडेसे टूल्स शिकवून दिले, ॲग्रिकल्चर थोडंसं शिकवलं. ॲग्रिकल्चरचा विषय काय झाला, एकदा ह्या लोकांना खायला काहीच नव्हतं, हे ना स्टोअर करत होते ना काही पिकवत होते. एक दिवस हे लोक माझ्याकडे आली आणि म्हणले, मालक मालक भूक लागली आहे. मग मी एक काम केलं, यांना थोडंसं प्रधानमंत्रीच्या योजनेअंतर्गत धान्य वाटप केलं आणि त्यातले काही दाणे जमिनीवर पडले आणि प्रायमरी लेवलला काही प्रायमरी लेवलला ॲग्रिकल्चर मिझोलिथिक एजमध्ये सुरू झालं. आता ह्या काही साईट्स आहेत, म्हणजे गुजरातमध्ये, त्यानंतर इथे यू पी बिहारमध्ये सुद्धा साईट आहेत, तर हे एकदा बघून घ्या. पुढे असाच काही वेळ गेला आणि आता माणसाला बाई भूक लागते का नाही, म्हणजे घरचं अन्न आठवतं का नाही. मग मी एक काम केलं. काय काम केलं तर सहा हजार ते चार हजार हा मायक्रोलिथिक एज आहे, त्याच्यामध्ये परत टाईम मशीन काढली, परत वडावा निघालो
नानांनी आणली बाई फॉर्च्युनर, फॉर्च्युनर, फॉर्च्युनर.
आणि ह्या लोकांना व्हीट, राईस आणि मिलेट्स, मिलेट्स म्हणजे कडधान्य, हे भात आणि बार्ली ह्या गोष्टी शिकवल्या. परत मला वाटलं की या लोकांना काही फॅशन सेन्स वगैरे आहे का नाही. मग मी यांना म्हटलं अरे कपडे घाला, चांगले कपडे घाला, आणि कॉटनचा शोध लागला. डन. इतकं. आता ह्या साईट जास्त आहेत मायक्रोलिथिक, तर त्या फक्त बघून घ्या की कुठे कुठे आहेत. काश्मीरमध्ये, आता हे प्रोनाऊन्सिएशन बुरझॉन काय आहे बघा. त्यानंतर कर्नाटकमध्ये महत्वाची पिकली हाल, टेक्कलकोटा पाकिस्तानमध्ये आहे, हे पाहू शकता तुम्ही. Okay done. आता पुढे येऊयात चॅल्कोलिथिक एजमध्ये. आता चॅल्कोलिथिक एजची मी तुम्हाला स्टोरी सांगतो, भारी स्टोरी आहे. काय झालं, मी मशीनने नेहमीप्रमाणे कंटाळा आलता म्हणून घरी गेलो, तर आजी तर समोर बसली होती. मला आजी म्हणली, अरे गदड्या, त्या कॉपरच्या भांड्यात पाणी पी, तांब्याच्या भांड्यात पाणी पी जर चांगलं असतं. आणि मला आली आयडिया, म्हणलं यांना लगेच आयन बियन नको द्यायला, लगेच काहीतरी चाकू बिकू बनवतील, मारत बसतील एकमेकाला आणि आपल्यावर यायचं, देव परत आपल्याला ओरडायचा. मग मी यांना कॉपरचा शोध लावला आणि मग त्याच्यावरनं एजचं पण नाव ठेवून दिलं. तुम्हाला माहिती आहे आपण कायम चिल मारत असतो, कंटाळा आला मग त्याच्यावरनंच नाव दिलं चॅल्कोलिथिक एज. सो अशा प्रकारे तुम्हाला आता क्रोनॉलॉजी लक्षात राहिली असणार आहे. आता विसरून दाखवा बरं. तर पॅलिओलिथिक आणि हे फार कसं डेव्हलप झालंय की थोडं थोडं करून मग प्रत्येक लेवलमध्ये डेव्हलपमेंट आहे. पॅलिओलिथिकमध्ये काहीच नव्हतं, फक्त फायरचा शोध लागला. मेझोलिथिकमध्ये थोडंसं आणखीन डेव्हलपमेंट झालं, ॲग्रिकल्चर, ते पण प्रायमरी लेवलला. नंतर पुढे स्टोनचे टूल्स सापडले, म्हणजे बनवले गेले, त्यामध्येही परफेक्शन यायला लागलं आणि शेवटी कॉपर सापडलं. लक्षात घ्या, आयर्न सापडलं नाही आहे चॅल्कोलिथिक एजमध्ये, ते पुढे लॅटर वेदिक पिरियडमध्ये सापडणार आहे. ओके, एवढं डन.
त्यानंतर पाहूयात, हे एजेस झाल्यानंतर आली इंडस व्हॅली सिव्हिलायझेशन. आता इंडस व्हॅलीमध्ये काय काय पाहणार आहोत आपण, तर इंडस व्हॅलीच्या साईट्स कुठल्या महत्त्वाच्या आहेत, इकॉनॉमी, तिथली सोसायटी कशी आहे, आर्ट्स आणि टाउन प्लॅनिंग. त्याआधी फक्त एकदा पाहूयात की इथलं काय राहिलंय का, तर बहुतेक तरी इथलं नाही राहिलंय काय. ओके, चला इंडस व्हॅलीवर जाऊयात. इंडस व्हॅलीतली सगळ्यात आधी सगळ्यात महत्त्वाची साईट. तर आता मला राहायला अजून मोठी जागा लाग लागली. मग मी एक काम केलं, एक स्वतःसाठी मोठी सिटी बनवली, तर तिला नाव दिलं मोहेंजोदारो, मोठी म्हणून मोहेंजोदारो नाव देऊन टाकलं. पण नेहमीप्रमाणे परत एकदा मला घरची आठवण आली आणि देव म्हणला, अरे काम चुकारा, किती वेळा घरी जातोस तू, एक काम कर, इथंच पाहिजे ते बनवून घे काय. मग मी इथल्या लोकांना परत आवाज टाकला, ते म्हणले परत आले मालक मालक. मग मी त्यांना सांगितलं मला माझ्या बाथटबची आठवण येते, एक मोठा बाथटब बनवा. मग त्यांनी मोहेंजोदारोमध्ये ग्रेट बाथ बनवला. त्यानंतर मला कोणाची तरी आठवण आली, पण आता फोटो फोन तर नव्हता त्यावेळी. मग त्यांना म्हणलं असं असं एक मूर्ती बनवा, तर त्यांनी डान्सिंग गर्ल नावाची एक मूर्ती बनवून टाकली. इकडे झाकली गेली, ती दाखवतो मी नंतर. शिवाय आता शास्त्रज्ञ विचार करतायत की एक कोणीतरी ह्या महात्म्याचं चित्र आहे बहुतेक, हा माणूस कोण असावा. अरे यांना काय माहिती, आपणच आहे ना भैया, आपलंच इन्स्पिरेशन घेऊन यांनी हा बियर्डेड प्रिस्ट बनवला. अगेन राजबिंडा. त्यानंतर साईट पाहूयात, मोहेंजोदारो कुठं आहे. हे बघा, ह्या एरियामध्ये बऱ्याचशा साईट्स आहेत. ग्रेट बाथ झालं मोहेंजोदारोमध्ये, डान्सिंग गर्ल सापडली, बियर्डेड मॅन सापडला, आणि ही इंडस, मी जसं म्हटलं की सगळ्यात मोठं, तर लार्जेस्ट इंडस व्हॅली ही साईट आहे. पण मला नंतर आठवलं भाई हे तर अन्याय होईल, कारण की हे तर पाकिस्तानमध्ये जाईल, भारत नंतर तर पार्टिशन झालं होईल. मग मी एक काम केलं, भारतातली सगळ्यात मोठी साईट बनवली, ती म्हणजे राखीगडी. आता याच्या मागची पण स्टोरी तुम्हाला सांगून देतो. काय झालं, त्यावेळी एक लहान मुलगी माझ्याजवळ आली तिथं आणि ती म्हणली, दादा दादा मला हे तुझ्या हातात बांधायचंय. मी म्हणलं हा ठीक आहे ताई. तर तिने राखी बांधून दिली. आता आपण तर फुल इमोशनल पर्सन. मग मी ते हातात बांधून घेतली राखी आणि तिला म्हणलं, हे घे, हे गुजरात इकडे वरच्याच बाजूला तुझ्यासाठी एक मोठा गड बांधू, आणि त्याला नाव दिलं राखीगडी. डन. त्यानंतर तिला काही काळ्या बांगड्या फार आवडायला लागल्या. मग मी परत इमोशनल झालो. ती म्हणली दादा दादा. मग मी एक काम केलं की काळी बंगन, मग कालीबंगन नावाचा परत एक मोठी साईड बांधून दिली. कुठं दिली तर ती घग्गर रिव्हरच्या काठी कालीबंगन ही साईड तिला बांधून दिली. त्यानंतर राखीगडी कुठं होती तर राजस्थान.
फायनली आपण बघितलं की रिव्हर कुठली तिथे, रिव्हर लक्षात ठेवा फक्त. आता असं लक्षात ठेवा की तिला राखीगडी नावाची साईट गग्गर रिव्हर काठी बांधून दिली. ओके. त्यानंतर एक असंच टाइमपास म्हणून की एक ढोलापुराने मला तेव्हा वाचवलं. काय ते एका ढोलापुराने मला तेव्हा वाचवलं, तुम्हाला वीर वाटला, मग ढोला वीर असा नावाची मी सिटी बनवली. कुठे? लुनी रिव्हरच्या काठी ढोलावीरा नावाची सिटी बनवली. पुढे मला वाटलं की आता यार बोर व्हायला लागलं, हीच हीच लोक परत इकडं यांच्याकडेच बघा. म्हणलं इंटरनॅशनल पण काहीतरी सुरू करा की भावांनो. आणि यांना डॉकयार्ड बंदर नावाची कल्पना मी सुचवून दिली आणि मग यांनी लोथल इथे सगळ्यात मोठं डॉकयार्ड बनवलं ट्रान्सपोर्टसाठी. त्यासोबतच काही इतरही साईट बनवून दिल्या, त्या महत्त्वाच्या नाहीत फारशा, पण तरी लक्षात ठेवा. सुकारता असेल आणि आलमपूर असेल, ह्या खालच्या दोन. ओके, बघून घ्या एकदा. त्यानंतर आपण खाली जाऊयात. ढोलावीरा कुठल्या रिव्हरच्या काठी आहे? तर रावी नदीच्या काठी ढोलावीरा आहे. लोथल बंदर, नुसता व्यापार, नुसता व्यापार. ओके, आता I V सीचे फीचर्स बघूयात. तर टाउन प्लॅनिंग फार चांगलं होतं यांचं. टाउन प्लॅनिंग आणि इकॉनॉमी हे दोन जर फीचर बघायचे झाले तर ह्या अशा पॅरलल ग्रीड्समध्ये घरं होती. प्रत्येक घराचं सिवेज, सांडपाण्याची व्यवस्था होती, ते बाहेर निघालेले होते. त्यानंतर तो अख्खा एक सिवेज कनेक्ट होता. सो सांडपाण्याची उत्तम व्यवस्था केली होती. हाय का नाही कल्ला एकदम मोदीजींना कॉम्पिटिशन. तर ग्रीड पॅटर्न्स. त्यानंतर बघूयात की प्रत्येक सिटीला सिटाडेल होते, फक्त एकाच सिटीला सिटाडेल नव्हतं. आता शास्त्रज्ञ हा विचार करतायत की सिटाडेल एका सिटीला त्या का नव्हतं. आधी मी सांगतो की सिटाडेल काय असतं. समजा ही सिटी आहे, सिटीच्या एका भागामध्ये हा उंच असं स्ट्रक्चर होतं. आता असं सांगितलं जातं की मे बी आत्ता जसं असतं तसं की एक सोसायटी, हायर क्लास सोसायटी किंवा महत्त्वाची लोकं इथे ह्या सिटाडेलमध्ये राहत असतील. पण आता एकाच सिटीला सिटाडेल का नाही? तर त्या सिटीचं नाव आहे चांदुनारो. आता चांदुनारोला का नाही आहे मी तुम्हाला खरा विषय सांगतो. तर त्यावेळेसची माझी एक गर्लफ्रेंड, तिचा बेस्ट फ्रेंड राहत होता चांदुनारोमध्ये. आता मला हे कळलं, जसं मला कळलं तर परत मी लोकांना बोलवलं, ते परत म्हणले हा मालक मालक. मी म्हणलं तोडून टाका ते, आणि एका रात्रीच सपाट करून टाकलं. आता शास्त्रज्ञ विचार करतायत की चांदुनारोमध्ये का नाही आहे सिटाडेल. यातनं लक्षात
चांदण्या तोडून मी का आणल्या, मनाचा पाळणा करू बांधून घे जरा झुला, डोळ्यात तूच साजणी.
काय ठेवा की असं विचारलं जातं की कुठल्या एका सिटीमध्ये सिटाडेल नाही आहे, तर ते चांदुनारो ह्या सिटीमध्ये सिटाडेल नाही आहे. सिटाडेलला तुम्ही हाय ग्राउंड असंही म्हणू शकता.
पुढे इकॉनॉमी, मेसोपोटेमियन सिव्हिलायझेशन यांच्यासोबत इकॉनॉमी म्हण ट्रेड व्हायचा इंडस व्हॅलीचा. पुढे पॉलिटीमध्ये जर बघितलं आपण यांच्या तर आयन, आयन तर आतापर्यंत सापडलं नव्हतं. आयन नाही, नो मेटल नो भांडणं, कारण की रथ शस्त्रास्त्र का बनवतील कशाचे, त्यामुळे नो आयन नो भांडणं आणि नो गांधीजी. आता ऑलरेडी अहिंसा होती त्यामुळे गांधीजींची गरजच नाही. पुढे सोशलमध्ये जर बघितलं तर आता आपल्याला मारायचे आपण सगळ्यात टॉप म्हटल्यावर आपल्याला मारायचे झाले प्लॅन. मग यांनी बनवले काही ॲम्लेट्स, म्हणजे ॲम्लेट्सही सील सापडले, काला जादू वगैरे असतं ना त्या टाईपचे सील सापडले. वुमेनची कंडिशन फार चांगली होती. त्यानंतर टेम्पल, तर टेम्पल नव्हते हे लक्षात घ्या, पण आयडियल वर्शिप मूर्तीपूजा नक्की व्हायची. त्यामध्ये कोण तर बाप्पांचे पप्पा पशुपतीनाथ यांची एक मूर्ती सापडली. मेल फिमेल असं काय होतं का फक्त, तर नाही, मेल आणि फिमेल दोन्ही डायटीची पूजा केली जायची. पुढे पाहूयात. त्यानंतर आला आता I V C इथे आपला संपला. ओके, पुढे जाऊयात वेदिक एज, अर्ली वेदिक आणि लॅटर वेदिक. वेदिक एजचे दोन प्रकार, दोन भाग पडले. आता वेदिक एज हे होता हे कुठून कळलं तर ऋग्वेदामधून कळलं. पहिल्यांदा जो वेदिक एज होता तो तेराशे ते हजार बी सी मध्ये होता. नंतर लॅटर वेदिक एज जो होता तो एक हजार ते सहाशे बी सी मध्ये होता. लॅटर हा गेम चेंजर ठरला का, कारण की लॅटरमध्ये आयनचा शोध लागला. आता त्याचा एक महत्त्वाचा इफेक्ट किंवा चांगली गोष्ट काय झाली की इकडनं जे अटॅक झाले मोस्ट ऑफ the इकडच्या साईडने झाले ना, तर त्यांना रेजिस्ट करण्यासाठी आपल्याला वेपन्स मिळून गेले. आता याच्याही इकडनं जे आले लोक असं म्हणतात किंवा इकडे जी लोकं राहत होती या सिव्हिलायझेशनमध्ये तर ती आर्यन्स होती. त्याच्या काही थिअरीज आहेत, टिळकांनी दिली, दयानंद सरस्वतींनी दिली, तर त्या फारशा महत्त्वाच्या नाही आहेत, नका लक्षात ठेवू. पुढे जे वेदाज होते, आता वेद वेदास सापडले तर वेदांमध्ये काही गोष्टी मेन्शन आहेत. एक तर वेद माहीत नाहीत की कोणी लिहिलेत, ओके, असं म्हटलं जातात एक ऋषीने लिहिले, काय म्हणतात की अनेक ऋषी होते आणि त्यांनी वेद लिहिले. आता हे ट्रिकने लक्षात ठेवू की आपल्या घरी होता ना एक सम समारंभ मोठा त्यावेळी, मग अनेक पंडित लोकांना बोलवलं गेलं, तर ह्या लोकांना अजून काही माहितीच नव्हतं. मग मी फार मेहनतीने ह्या ही पवित्र ग्रंथ शोधले, कोणी कोणाचे होते, कोणी लिहिले हे तर आपल्याला माहितीच नाही. त्यामुळे आता ऋग्वेदामध्ये काय होतं, यांना सुरुवातीला मंत्र म्हणायचे होते, ते मंत्र होते, त्यासोबत ते परफॉर्म कसे करायचे हे पंडितजींना प्रश्न पडला. मग मी त्यांना यजुर्वेद आणून दिला ज्यामध्ये रिच्युअल्स होते. शिवाय मध्ये मला यांना म्हणलं यांचं चालू द्या, आपण काहीतरी कट्टा करूयात. मग मी म्युझिक ऐक म्युझिकविषयी वाचत बसलो, तर मग तेव्हा मला सामवेद सापडला आणि जे स्पेल्स होते तर त्यासाठी मग मला फायनली अथर्ववेद मी पाहिला. डन, इतकं डन. त्यात पण स्पेसिफिक आता अर्ली वेदिक पिरियड बघूयात.
तर सगळ्यात आधी लक्षात घ्या की हा जो भाग आहे पाकिस्तान आणि हवाला, तर तिथनं लोक शिफ्ट झाली अर्ली वेदिक पिरियडमध्ये. कुठे? तर गंगेच्या पट्ट्यात शिफ्ट झाली. आता तुम्हाला सांगतो की मॅटर काय झालेला, मध्येच लागली मला झोप हजार एक वर्ष, आणि देव प्रकट होऊन मला काय शिव्या घातल्या. म्हणलं भावा काय केलंय तू हे, काय झालं काय माहिती, इथले लोक इथं सगळं झालं डिस्ट्रॉय, आणि नंतर लोक इकडची इकडे शिफ्ट झाले. आता मला पण काही माहीत नाही. मी म्हणलं ओके, आता नीट सगळं बघतो. तर इथे काही फारसं अर्बनायझेशन किंवा शहरीकरण आपल्याला दिसत नाही इंडसप्रमाणे. पण यांची पॉलिटी बघायची तर फक्त एक की लिबरल, इथली लोकं लिबरल लिबरल होती, सोसायटी ओपन सोसायटी होती. ज्यावेळेस सोसायटी ओपन असते तेव्हा वुमेनला अधिकार अधिक असतात. कास्ट सिस्टीम वगैरे काही असं दिसून येत नाही, एक फ्लेक्झिबल सिस्टीम होती. पॉलिटी म्हणाल तर मोनार्की, मोनार्की काय असतं, राजशासन किंवा एक छत्री शासन, याला मोनार्की बोलतात. निर्णय, आता निर्णय कसे घ्यायचे तर गाव पातळीला सभा आणि समिती होत्या. सभा ही एल्डर लोकांची असायची आणि समिती ही जास्त लोकांची असायची. त्यानंतर वुमेनला आपण पाहिलं की चांगलं स्थान होतं. हे अर्ली वेद पिरियडमध्ये आणखीन जर पाहिलं तर टॅक्स नव्हता. आता टॅक्स नाही मग नो आर्मी. का आर्मी? तर नो आयन, आयनच नव्हतं. मग इकॉनॉमी कशावर चालायची तर कॅटल इकॉनॉमी फार होती. मी आत्ताच म्हटलं की अर्बनायझेशन काही नव्हतं. हे आपण काय पाहतोय, अर्ली वेदिक पिरियड, बरोबर. त्यानंतर लॅटर वेदिक पिरियडमध्ये एक्सपान्शन झालं, ते म्हणजे मेन म्हणजे आयन सापडलं. आयनमुळं काय झालं, रथ शस्त्रास्त्र बनायला सुरुवात झाली. सभा समितीच कंटिन्यू राहिल्या. कलेक्टर टॅक्ससाठी एक माणूस नेमला गेला, त्याला हे बोलतात, आता मला प्रोनाऊन्सिएशन सुचत नाही याचं, तर प्रोनाऊन्सिएशन बघून घ्या. डन, इथपर्यंत डन. त्यानंतर आपण